नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीचे भजे बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत आतून एकदम पोकळ झाले होते. मस्तच टेस्ट आली होती या भज्यांना. तर हे भजे मी मूग डाळीच्या पिठापासून बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असे भजे झाले होते, अप्रतिम लागत होते. कधी कधी आपण मूग डाळ भिजत घालतो आणि ते मिक्सरला वाटून आपण भजे बनवतो, पण इथं डाळ न भिजवता मी अख्खी डाळ तशीच वाटून घेतली होती मिक्सरला आणि त्या त्याचे भजे बनवले होते, मस्त लागले होते. अशा एका वेगळ्या पद्धतीचे बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे एक मी वाटी भरून अशी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय डाळ, पण मी वाटीला थोडंसं कमी आहे एवढी डाळ घेतलेली आहे. तर ही विकतची डाळ आहे माझी, घरचीसुद्धा घेतली तरी चालेल. मिक्सरला आता बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त असं बारीक वाटलं जातं. तर बघू शकताय मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आता एक भांडं घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतला होता इथं कांदा, तर तो टाकून घ्यायचा आहे. हिरवी मिरचीसुद्धा मी बारीक केली होती चाकूने, तुम्ही मिक्सरला वाटूनसुद्धा घालू शकताय. तर आता इथं बघू शकताय चवीनुसार थोडंसं मीठ टाकत आहे मी. आणि आता हातावर क्रश करून ओवा घेतलेला आहे, क्रश करून टाकायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. तर बघू शकताय हातावर क्रश करून मी ओवा टाकून घेत आहे. आणि आता याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे पाव चमचा. लाल तिखट टाकत आहे मी आवडीप्रमाणे, तुमच्या हिरवी मिरची जर टाकायची असेल तर ते सुद्धा टाकू शकताय. इथं मी सोडा घेतलेला आहे, चिमटीत बसेल इतकाच सोडा होता, ते याच्यामध्येच टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा इतकं मी लाल तिखट घेतलेलं आहे. आणि आता इथं जिरं घेतलेलं आहे, ते पण हातावर क्रश करून टाकायचं आहे. छान फ्लेवर येतो हातावर क्रश करून टाकल्याच्या नंतर. तर आता इथं बघू शकताय वाटून घेतलेलं पीठ सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. दुसरं मी पीठ याच्यामध्ये वापरलेलं नाही. थोडासा कांद्याचा प्रमाण मी जास्तच ठेवलेला आहे, म्हणजे छान लागतं भजे तळल्याच्या नंतर कांदा जास्त असला की. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय मी चमच्याने सुरुवातीला एकजीव करून घेत आहे आणि नंतर ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला सैलसर जसं भज्याचं बॅटर असतं तसं आपल्याला कालवून घ्यायचं आहे म्हणू शकताय, किंवा पीठ खलवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि सैलसर ठेवायचं आहे. सैलसर ठेवल्याने थोडंसं घट्टसरपणा येतो भिजल्याच्या नंतर. तर परत जर घट्टसरपणा आला की थोडं एक दोन चार दोन तीन तीन दोन ते तीन चमचे याच्यामध्ये पाणी घालून परत सैलसर डो मळून घ्यायचा आहे किंवा सैलसर बॅटर कालवून घ्यायचं आहे म्हणू शकताय भज्यांचं. तर बघू शकताय ह्याला एक पाच ते दहा मिनटात आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर बघू शकता एकदम भुसभुशीत होतं पाच ते दहा मिनटानं. थोडंसं घट्टसर झालं की दोन ते तीन चमचे पाणी घालायला सांगितलेलंच आहे अगोदरच मी. आता इथं तेल गरम करून घ्यायचं आहे, मीडियम तेल गरम करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेल गरम झालं की मीडियम करायची आहे, हाय ठेवायचं नाही. भजे सोडल्याच्या नंतर मग हाय करायचं आहे मी गॅसची फ्लेम आपल्याला. सगळे भजे मी सोडून घेत आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय मी थोडे मोठेच ठेवत आहे भजे, भज्यांचा आकार छोटे छोटे काढत नाही, थोडेसे वाकडे तिकडे सोडले तरी चालेल, क्रिस्पीपणा छान येतो वाकडे तिकडे सोडल्याच्या नंतर. आणि एखादा अर्धा मिनटं सोडल्याच्या नंतर भजे याला चमचा लावायचा नाही, कारण भजे असे खाली चिटकल्यासारखे होतात आणि ते काढायला गेलं की मग अर्धं खाली कढईला चिटकतं आणि अर्धं वरती राहतं. तर शक्यतो एखादा अर्धा मिनटं भजे जोपर्यंत कडक होत नाहीत तोपर्यंत आहे ना चमचा लावायचा नाही. तर आता बघू शकताय एखादा अर्धा मिनटं झालेला आहे. बघू शकताय आता कलत्याच्या साहाय्याने मी उलटपुलट करून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय गॅसची फ्लेम मी आता हाय केलेली आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. सतत असं चमचा फिरवत राहायचा आहे आतमध्ये, म्हणजे एकसारखा कलर येतो भज्यांना सगळ्याच. तर चमचा नाही फिरवलं की मग खालची बाजू जास्त तळली जाते, वरची बाजू पांढरं दिसते, दोन कलर येतो. शक्यतो चमचा फिरवत राहावा. तर बघू शकताय मस्त असा एकसारखा कलर आलेला आहे. काढून सुद्धा घेत आहे मी भजे. बघू शकताय एकसारखा कलर आलेला आहे, अप्रतिम दिसतात, जास्त तेलकट सुद्धा होत नाहीत हे भजे. बघू शकताय मस्त असे दिसत आहेत आत्ताच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. परत भेटू अशाच एक अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.